उन्हाळ्यामध्ये पचायला हलकं काकडीचं खमंग थालीपीठ कसं बनवायचं ते पाहूयात. सकाळच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी असा पौष्टिक नाश्ता बनवू शकता. या पद्धतीने हे थालीपीठ बनवले तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण आवडीने खातील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी दोन स्वच्छ धुवून घेतलेल्या काकड्या घेतलेल्या आहेत, एक मीडियम आकाराचा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. काकडी कोणत्याही प्रकारची वापरू शकता. काकडीची साल काढून घेतली, हवं तर सालीसहितच हे किसून घेऊ शकता. दोन काकडीचे भरपूर प्रमाणात थालीपीठ बनून तयार होतात. काकडी किसून घ्यायची, याची पेस्ट करायची नाही. काकडीमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्यामुळे पेस्ट न करता असंच हे किसून घ्यायचं. तर काकडीचं हे जे पाणी आहे यामध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. यामुळे थालीपीठांना काकडीचा मस्त फ्लेवर येतो. कांदा बारीक चिरून किंवा चॉप करून घ्यायचा. बारीक चिरलेला कांदा असेल तर थालीपीठ थापायला सोपं पडतं, तुटत नाही. तर या पद्धतीने अगदी बारीक असा चिरून घेऊ शकता किंवा चॉपरला चॉपसुद्धा करून घेऊ शकता. थालीपीठामध्ये कांदा वापरल्यामुळे थालीपीठ कुरकुरीत बनायला मदत होते आणि त्यामुळे गरमागरम थालीपीठ असंच खाल्लं तरीसुद्धा चवीला छान लागतं. कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या. यामध्ये एक चमचा जिरे घेतले, पाणी न घालता हे वाटून घ्यायचं. या पद्धतीने मोठं मोठंच हे वाटून घेतलं. तर थालीपीठ बनवण्यासाठी सगळी तयारी आता झालेली आहे. किसून घेतलेल्या काकडीमध्ये आता बाकीचं सगळं साहित्य घालूयात. यामध्ये एक कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, पाव कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासोबतच पाव कप बेसनसुद्धा घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, थोडीशी हळद घालायची. यामध्ये बनवून घेतलेली लसूण, मिरची आणि जिऱ्याची पेस्ट काढून घेतली आणि त्यासोबतच थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीरसुद्धा काढून घेतली. घरी असलेली कोणतीही पीठं यामध्ये वापरू शकता, फक्त ज्वारीचं पीठ थोडंसं जास्त वापरायचं. थोडंसं यामध्ये गव्हाचं पीठ वापरल्यामुळे बाइंडिंग खूप चांगलं येतं आणि त्यामुळे थालीपीठ थापताना किंवा तव्यावरती टाकताना तुटत नाही. तुमच्या आवडीप्रमाणे कोणतीही पीठं कितीही प्रमाणात वापरू शकता. आता यामध्ये पाणी शक्यतो वापरायचं नाही, काकडीला सुटलेल्या पाण्यामध्येच हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पहा, इतकं घट्टसर हे भिजवून घ्यायचं, यापेक्षा सैलसर आपल्याला भिजवायचं नाही. पीठ भिजत न ठेवता लगेचच याचे थालीपीठ बनवायला घ्यायचे, कारण पीठ जसं भिजत जाईल ना तसं ते सैलसर होत जातं आणि त्यामुळे मग थापून घेताना कापडाला किंवा हाताला चिकटतं. पाण्याचा हात घेऊनच पुरी एवढं हे थापून घ्यायचं. नेहमीच्या थालीपीठाप्रमाणे पाण्यावरच हे थापून घ्यायचं, तेलाचा वापर करायचा नाही. पुरी एवढं थापून झालं की थोडासा बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर पसरून घेतली. हवं तर थोडेसे तीळसुद्धा यावरती घेऊ शकता. पुन्हा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि पातळ असं थालीपीठ थापून घ्यायचं. थालीपीठ जाडीला कमी असेल तर कुरकुरीत बनतं, आतपर्यंत व्यवस्थित भाजलं जातं आणि गरमागरम चवीला सुद्धा चांगलं लागतं. पाण्याचं बोट घेऊन चार ते पाच या पद्धतीने होल करून घेतले. तवा चांगला गरम झालेला आहे, थोडंसं तेल लावून घेतलं.
आता यावरती या पद्धतीने हे कापड ठेवायचं, वरून थोडंसं पाणी शिंपडायचं आणि अलगद हाताने हे कापड काढून घ्यायचं. वरून थोडंसं पाणी लावून घेतल्यामुळे कापडाला हे पीठ चिकटून राहत नाही. आता जे होल बनवलेले आहे त्यामध्ये थोडं थोडं तेल सोडायचं आणि कडेने सुद्धा तेल सोडून घ्यायचं. झाकण ठेवून फक्त दोन मिनिटे भाजून घ्यायचं. त्यानंतर पलटून घ्यायचं. पुन्हा होलमध्ये हवं तर तेल सोडून घेऊ शकता, म्हणजे थालीपीठ कुरकुरीत बनायला खूप मदत होते. दोन्ही बाजूनी हलकेसे डाग पडेपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचे. चांगल्या भाजलेल्या थालीपीठाची चव अतिशय खमंग बनते. पीठ भिजवून घेताना पाणी न वापरता काकडीच्याच पाण्यामध्ये हे भिजवून घेतलेलं आहे आणि त्यामुळेच हे थालीपीठ चवीला अतिशय छान लागतं. काकडीचा फ्लेवर यामध्ये व्यवस्थित उतरतो. आता उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्या घरी रोजच काकड्या असतात, तर या पद्धतीने घरी शिल्लक असलेली पीठं वापरून या पद्धतीने थालीपीठ नक्कीच बनवू शकता. पिठामध्ये थोडासा हिंगसुद्धा वापरलेला आहे, त्यामुळे पचायला सुद्धा हलके बनतात. शिवाय यामध्ये पाच प्रकारची पीठं आहेत, त्यामुळे पौष्टिकसुद्धा बनतं. पंधरा मिनिटातच हे थालीपीठ बनवून तयार होतील. या उकाड्यात थंडगार दही किंवा ताकासोबत किंवा कैरीच्या लोणच्यासोबत सुद्धा हे थालीपीठ चवीला अतिशय छान लागतात. दोन काकड्या वापरून दहा ते बारा थालीपीठ बनवून तयार होतील. तर या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने काकडीचे मस्त खमंग थालीपीठ नक्की करून पहा. चवीला अतिशय छान बनतात. टिफिनसाठी सुद्धा किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता.